सोलापूर येथील परी सुरेश गायकवाड राज्यात दुसरा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC अभियांत्रिकी स्थापत्य विभाग 2023चा अंतिम निकाल शुक्रवारी लागला. यामध्ये परी सुरेश गायकवाड यांनी राज्यात दुसरा क्रमांक, रँक 2 पटकावला आहे. तो आता उपकार्यकारी अभियंता AEE पदावर रुजू होईल. राज्यातील पाणीपुरवठा, आगार, जलसंपदा विभागात संधी मिळू शकते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या तथा मनोरमा बँकेच्या कार्याध्यक्षा सौ अस्मिता गायकवाड व सोलापूर बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश बापू गायकवाड यांचे ते ज्येष्ठ सुपुत्र आहेत. परीस गायकवाड हे ऑगस्ट 2019 पासून महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागात शाखा अभियंता म्हणून कार्यरत होते. ते वर्षभरापासून राष्ट्रीय महामार्ग, नॅशनल हायवे विभागात शाखा अभियंता या पदावर सेवा बजावत आहेत. आपली नोकरी सांभाळत त्यांनी हे घवघवीत यश संपादन केले आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. परीस गायकवाड यांचे शालेय शिक्षण सोलापूर येथील सेंट जोसेफ इंग्लिश स्कूलमध्ये झाले. पुढे त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा शासकीय तंत्रनिकेतन सोलापूर येथे पूर्ण केला, तर उच्च शिक्षण मुंबई येथील सरदार वल्लभभाई पटेल अभियांत्रिकी महाविद्यालय येथे BTechची पदवी मिळवली. त्यानंतर पुढे महाराष्ट्र राज्याच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया परीक्षेत राज्यात 10वी रँक पटकावून त्यांनी शासकीय सेवेत प्रारंभ केला होता. त्यांचे मूळचे गाव बार्शी तालुक्यातील शेळगाव आर हे आहे. त्यांचे आजोबा भालचंद्र तुकाराम गायकवाड हे सेवानिवृत्त नायब तहसीलदार आहेत.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.